भारताशी पंगा घेणाऱ्यांच्या संसदेत राडा झाला आहे. मालदीवच्या संसदेत सत्ताधारी विरोधक भिडलेत. घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होतोय. भारताशी पंगा घेणाऱ्या मालदीव देशाचा संसदेतील ही घटना आहे. मालदीवचे नवे अध्यक्ष मुइज्जू हे गेल्या वर्षी निवडून आले होते. अध्यक्ष मुइज्जू यांच्या मंत्रिमंडळासाठी मालदीवच्या संसदेत मतदान होणार होते. रविवारी दुपारची वेळ यासाठी निश्चित करण्यात आली होती. मात्र या मतदानाला विरोधी पक्षांनी विरोध केला होता. विरोधी पक्षांनी मतदानापूर्वी स्पीकरच्या खोलीमध्ये पोहोचून त्यांची भेट घेतली. हे मतदान रोखण्याची विनंती केली, पण सभागृहात मतदान प्रक्रिया सुरू करण्यात आली. त्यामुळे विरोधक संतापले आणि त्यांनी स्पीकरच्या खुर्चीजवळ जात गोंधळ घालण्यास सुरुवात केली. विरोधकांनी मतदान पत्रिकाही हिसकावून घेत आपल्या ताब्यात घेतल्या. दुसरीकडे अध्यक्ष मुइज्जू यांच्या समर्थक सदस्यांनीही घोषणाबाजी करायला सुरुवात केली. त्यांनी विरोधी पक्षांचे सदस्य यांची मागणी खोडून काढत मतदानाची मागणी लावून धरली. त्यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. काही क्षणातच त्याचे पर्यावसन हाणामारी झाले. मालदीवच्या संसदेत नेमकं काय घडलं पाहूयात.